बऱ्याच वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. ओडिशातल्या पुरी इथे जगन्नाथ रथयात्रा उत्सव सुरू होता. जय जगन्नाथच्या जयघोषाने संपूर्ण पुरी दुमदुमलं होतं. रथयात्रेत तीन रथ म्हणजेच भगवान जगन्नाथ, त्यांचे भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा यांचे रथ खेचले जात होते. अशातच विस्कटलेले केस, अस्ताव्यस्त कपडे आणि आपल्या धुंदीत मग्न असणाऱ्या एका माणसाने त्या तीन रथांपैकी एकावर चढायचा प्रयत्न केला, पण पुजाऱ्यांनी त्याला ढकललं आणि काहीतरी बोलून हकलवून लावलं. तो माणूस हकलल्यानंतर समुद्र किनाऱ्यावर गेला आणि वाळूत त्याने तीन रथ बनवले. आणि मग काय, रथयात्रेत जे रथ ओढले जात होते ते अजिबात हलत नव्हते. माणसं, हत्ती, घोडे सगळ्यांनी रथ खेचण्याचा प्रयत्न केला, पण रथ जरा सुद्धा हलले नाही. असं म्हणतात की स्वतः भगवान जगन्नाथ, त्यांचे भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा त्या माणसाने बनवलेल्या वाळूच्या रथांमध्ये येऊन बसले. हे रथ बनवले होते भक्त बलराम दास यांनी. भक्त बलराम यांनी बोलवल्यामुळेच त्यांनी आपली रथयात्रा थांबवली होती. आता ही एक आख्यायिका आहे, पण अशा अनेक चमत्कारिक आणि रहस्यमय गोष्टी जोडलेल्या आहेत पुरी इथे असलेल्या जगन्नाथ मंदिराशी. शेकडो वर्षांपासून इथे भव्य दिव्य रथयात्रा सुद्धा निघते. नुकतंच इथे वार्षिक स्नान पौर्णिमा उत्सव पार पडला. हा विधी जगन्नाथ रथयात्रा उत्सवाची औपचारिक सुरुवात म्हणून ओळखला जातो. या विधीनंतर भगवान जगन्नाथ पंधरा दिवसांसाठी आजारी पडतात असं म्हटलं जातं. पण यामागे नक्की कारण काय? त्याशिवाय या मंदिराचा ध्वज वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकतो आणि कितीही ऊन असलं तरी या मंदिराची सावलीच पडत नाही. आता मंदिराशी संबंधित अशा अनेक गूढ गोष्टी आहेत, त्याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. पुरी म्हणजे ओडिशातलं असं ठिकाण जिथे भगवान जगन्नाथ, त्यांचा भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा यांचं भव्य मंदिर आहे. हे मंदिर फक्त भक्तीचं केंद्र नाही, तर रहस्याने भरलेलं एक आश्चर्य आहे. असं म्हणतात इथे साक्षात श्रीकृष्ण वास करतात आणि इथली रथयात्रा ती तर जगभरात प्रसिद्ध आहे. दरवर्षी इथे आषाढ द्वितीयेपासून आषाढी एकादशीपर्यंत रथयात्रा पार पडते. यावर्षी ही रथयात्रा सत्तावीस जून रोजी सुरू होईल आणि पाच जुलैपर्यंत चालेल. पण या रथयात्रेआधी स्नान पौर्णिमेचा उत्सव असतो, जो बारा जूनला पार पडला. तेव्हा भगवान जगन्नाथ तसंच बलराम आणि सुभद्रा यांना एकशे आठ घागरींमधून स्नान घातलं जातं आणि मग भगवान पंधरा दिवस आजारी पडतात. याला अनासार म्हणतात. या काळात मंदिर बंद असतं आणि भगवानांना औषधं दिली जातात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की भगवान कसे आजारी पडतात, तर त्यामागे सुद्धा एक कथा आहे. ती अशी की पुरीमध्ये माधवदास नावाचा एक भक्त राहत होता, जो भगवान जगन्नाथांची पूजा करायचा आणि तिथे मिळणारा प्रसाद खाऊन आपलं जीवन जगायचा. एकदा माधवदास यांना खूप ताप आला होता, पण तरीही त्यांनी अशा परिस्थितीत त्यांची भक्ती काही कमी होऊ दिली नाही. लोकांनी त्यांना वैद्याकडे जाण्याचा सल्लाही दिला, पण ते म्हणायचे, जेव्हा देव माझी काळजी घेतात तेव्हा मला दुसऱ्या कोणाची गरज नाही.
पण मग एक दिवशी अचानक ते खूप आजारी पडल्यामुळे बेशुद्ध पडले. तेव्हा स्वतः भगवान त्यांची सेवा करायला आले. जेव्हा ते बरे झाले तेव्हा त्याने विचारलं, तुम्ही माझी सेवा का केली? भगवान म्हणाले, मी माझ्या भक्ताला कधी एकटं सोडत नाही. तुझ्या आजाराचे आता पंधरा दिवस बाकी आहेत, ते मी घेतो. तेव्हापासून ज्येष्ठ पौर्णिमेला भगवान आजारी पडतात आणि अनासरात राहतात. त्यानंतर भगवान जगन्नाथ बरे झाल्यानंतर नैनासार उत्सव साजरा केला जातो, ज्याला रथयात्रा म्हणतात. आता याच रथयात्रेशी जोडलेली एक कथा आहे. राजा पुरुषोत्तम देव जे पंधराव्या शतकात ओडिशाचे राजा होते, यांना कांचीच्या राजकन्या पद्मावतीशी लग्न करायचं होतं. पण कांचीच्या राजाने त्यांना नकार दिला, कारण पुरीचे राजे रथयात्रेत रस्ता झाडतात. याचा राग आल्यामुळे पुरुषोत्तम देव यांनी युद्ध पुकारलं आणि ते जिंकले. ते पद्मावतीला घेऊन परतले. आजही पुरीचे नामनियुक्त राजे रथयात्रेत सोन्याच्या झाडूने रस्ता साफ करतात. थोडक्यात राजा असो किंवा कोणीही, जगन्नाथासमोर सगळे समान आहेत. आता जगन्नाथ मंदिरातल्या मूर्तीची सुद्धा खास गोष्ट आहे. म्हणजे भारतातील सगळ्या मंदिरात देवी देवतांच्या दगडी मूर्ती असतात, पण जगन्नाथपुरीमधील या देवांची मूर्ती लाकडापासून बनवलेली आहे. स्कंद पुराणात असं सांगितलं गेलंय की राजा इंद्रद्युम्न यांनी हे मंदिर बांधलं. त्यांना स्वप्नात भगवान विष्णूंनी सांगितलं की समुद्रातून एक लाकूड येईल, त्यातून मूर्ती बनव. मग ही मूर्ती बनवली स्वतः विश्वकर्मा यांनी. फक्त त्यांनी राजाला एक अट घातली की मूर्ती पूर्ण होईपर्यंत कोणी पाहायचं नाही. पण राजा जरा जास्तच उत्साही झाला आणि त्याने मूर्ती बनवताना मध्येच पाहिलं. मग विश्वकर्माने ती अपूर्ण मूर्ती तशीच ठेवली. आजही जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्राच्या मूर्ती अपूर्ण दिसतात, पण त्यात सुद्धा त्यांचं वेगळेपण आहे. आणि या तिन्ही मूर्ती दर बारा वर्षांनी बदलल्या जातात. आणि ज्यावेळी ही मूर्ती बदलण्याची प्रक्रिया सुरू असते तेव्हा संपूर्ण पुरी शहराच्या लाईट्स घालवल्या जातात. यावेळी देवळात फक्त मुख्य पुजाऱ्यालाच, ते सुद्धा डोळ्यावर पट्टी बांधून पाठवलं जातं. ही प्रक्रिया कोणीही पाहू शकत नाही. चुकून एखाद्याने ती प्रक्रिया पाहिली तर त्याचा मृत्यू होतो, अशी इथली मान्यता आहे. या प्रक्रियेदरम्यान एक पदार्थ जुन्या मूर्तीतून नवीन मूर्तीत ठेवला जातो. मात्र हा पदार्थ जिवंत आहे, काहीतरी धडधडतंय असं अनेक पुजाऱ्यांनी आपल्या अनुभवातून सांगितलंय. असं म्हटलं जातं की हे श्रीकृष्ण यांचं हृदय आहे. या वस्तूला पुजारी नीलमाधव म्हणतात. भगवान श्रीकृष्ण यांनी आपला प्राण सोडला तेव्हा त्यांचं शरीर पंचतत्वात विलीन झालं, पण त्यांचं हृदय अजूनही या जागी आहे आणि हेच हृदय जगन्नाथ यांच्या मूर्तीत आहे असं इथली लोक सांगतात. आता मंदिराच्या काही गूढ गोष्टींबद्दल जाणून घेऊया. इथलं पहिलं रहस्य आहे ध्वजाचं. आता आपल्या सगळ्यांनाच माहितीये की कुठलाही ध्वज म्हणजे झेंडा हा वाऱ्याच्या दिशेने फडकतो, पण इथला ध्वज तो नेहमी वाऱ्याच्या उलट दिशेने फडकतो. आणि खास गोष्ट म्हणजे हा ध्वज रोज बदलला जातो. एक पुजारी दोनशे चौदा फूट उंच मंदिराच्या शिखरावर चढतो आणि नवीन ध्वज लावतो. असं म्हणतात जर एक दिवस हा ध्वज बदलला नाही तर मंदिर अठरा वर्षांसाठी बंद होईल. अलीकडेच सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत होता, ज्यामध्ये जगन्नाथ मंदिराच्या वरच्या भागात एक गरुड घिरट्या घालताना दिसून आला आणि त्याच्या पायामध्ये झेंड्याचं कापड अडकल्याचं दिसत होतं. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी वेगवेगळे तर्कवितर्क मांडले.
दुसरं रहस्य आहे या मंदिराच्या सावलीचं. या मंदिराच्या मुख्य घुमटाची सावली कधीच दिसत नाही. मग सूर्य कुठेही असो, सकाळ असो वा संध्याकाळ असो, सावली गायबच असते. आणि यामागचं कारण आजही कोणाला माहित नाही. तिसरं आश्चर्य म्हणजे समुद्राच्या लाटांचा आवाज. हे मंदिर समुद्राच्या अगदी जवळ आहे, पण मंदिराच्या सिंहद्वारात पाऊल ठेवताच लाटांचा आवाज थांबतो आणि बाहेर पडताना पुन्हा ऐकू येतो. एक गोष्ट म्हणजे या मंदिरावरून एकही पक्षी किंवा विमान उडताना दिसून येत नाही. शिखरावर सुद्धा पक्षी कधीही बसत नाही. या मंदिर परिसरात असलेल्या एका विशेष चुंबकीय शक्तीमुळे असं घडतं असं म्हटलं जातं. आणखी एक खास गोष्ट म्हणजे इथला प्रसाद. इथे दररोज लाखो लोक प्रसाद घेतात, पण तो कधीही कमी पडत नाही, कधीही वाया जात नाही. असं म्हणतात की भगवान विष्णू स्वतः इथे भोजनाला येतात. आणि इथल्या स्वयंपाकघरातली एक गंमत माहितीये, इथे सात भांडी एकमेकांवर ठेवून जेवण शिजवलं जातं, पण वरच्या भांड्यातलं जेवण आधी शिजतं आणि खालच्या भांड्यातलं नंतर. आता हे कसं घडतं हे सुद्धा आजपर्यंत कोणाला कळलं नाही. मंडळी, हिंदू धर्मात अशी अनेक रहस्य आहेत ज्यांचं कोडं आजही विज्ञान सोडवू शकलं नाही. या सर्व गोष्टी आजही विज्ञानापलीकडच्या आहेत. पुरीच्या मंदिरावर अनेक परकीय आक्रमण झाली होती, मात्र तरीही हजारो वर्षांपासून हे मंदिर आपल्या रहस्यांसह उभं आहे. तुम्हाला या मंदिराबद्दल काही इंटरेस्टिंग गोष्टी माहिती आहेत का? तुम्ही स्वतः त्या कधी अनुभवल्यात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.